लोकल ट्रेनची दुर्घटना घडली त्याच्यामध्ये अप लोकल आणि डाऊन लोकल या दोन्ही लोकलच्यामधून काही लोक ट्रेनच्या खाली पडले काही लोक ट्रेनच्या आतमध्ये पडले त्यापैकी दहा लोकांना छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलकडे कळव्याला घेऊन येण्यात आलं त्यातला एक जो आहे हा ब्रॉड डेड पेशंट होता आणि बाकी पेशंट्स जे आहेत याच्यातले दोन पेशंट्स ज्युपिटरमध्ये ज्यांना पॉलिट्रॉमा आहे त्यांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि बाकी पेशंट्स ज्यांना थाई थाई इंजुरी आहे हँड इंजुरी आहे हे सगळ्या पेशंटची ट्रीटमेंट जी आहे या कळवा हॉस्पिटलमध्ये आता सुरू आहे जे पेशंट्स आता इथे आहेत मला वाटतं सात पेशंट हे सात पेशंट्स आता आऊट ऑफ डेंजर आहेत काही लोकांना ऑपरेशनची गरज लागणार आहे जे ऑपरेशन देखील या ठिकाणी होईल आणि चार पेशंट्स चार आ, चार लोकं जे आहेत ते सिव्हिल हॉस्पिटलला ब्रॉड डेड तिथे घेऊन नेण्यात आलं होतं तर एकूण पाच लोकांचा मृत्यू ह्याच्यामध्ये झालेला आहे दोन जुपिटर ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेले आहेत पॉलिट्रॉमाचे आणि बाकी पेशंट सात पेशंट्स हे कळवा हॉस्पिटलमध्ये इथे त्यांचा उपचार जो आहे हा सुरू आहे गंभीर जखमी किती आहे जे गंभीर जखमी होते त्या लोकांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुरू होते सर यापूर्वी सुद्धा अशा दुर्घटना घडल्या होत्या या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडे स्थानिक रेल्वे प्रवासी संघटना असतील त्यांनी सुद्धा मागणी केलेली होती परंतु त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे मोठी दुर्घटना झाली म्हणून याकडे लक्ष वेधले जाते रोज या ठिकाणी अशा प्रकारच्या वळण आहे मुंबई एक वळण आहे आणि मुंब्रा स्टेशनच्या इथे आहे वळण आहे आपण जे म्हणताय आणि तेथे दोन ट्रेन अप लोकल आणि डाऊन लोकल हे पास होत होते आणि जे पेश प्रवासी दरवाजावरती उभे होते ते एकमेकांच्या क्लिअरिटी माहितीने अजूनपर्यंत कशा प्रकारे घडलं ते पण त्याच्यामध्ये दोन्ही ट्रेन्समधले लोकं जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला म्हणजे दोन लोकल ट्रेनमधली पडलेली दोन्ही दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती तर काही जे लोक आहेत जे दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील आलेले आहेत आणि जे लोक काही लोकं जे, जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडलेत त्याच्यामुळे जखमी झाले सर यामध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या ट्रेन्स विशेषत कर्जत असतील कोपोली असतील किंवा कसार असतील या लोकल फार लोकल ट्रेन असतात किंवा त्या लोकल ट्रेनचा था थांबा तिथे असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती असं प्रवाशांचं म्हणणं आहे कल्याणवर काय झालं आहे मोठ्या प्रमाणामध्ये लोकं देखील त्या कल्याण कर्जत तिकडे राहायला गेले मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्सची अवेलेबिलिटी या रूटवरती पाहिजे वारंवार मागणी जी आहे ती होत असते प्रवाशांकडून की ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे आपण पाहिलं असेल की पाचवी सहावी लाईन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्समध्ये वाढ झाली पण अजून त्याच्या पुढे सी एस टीपर्यंत देखील ही पाचवी आणि सहावी लाईन झाली पाहिजे लवकरात लवकर त्याच्यावरती देखील रेल्वे प्रशासनाचं काम चालू आहे ते जेव्हा होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत ह्या वाढू शकतात आणि त्याचबरोबर तिसरी चौथी लाईन जी कल्याणच्या पुढे आहे त्याचं देखील काम आपल्याला माहिती असेल की चालू आहे तिथे देखील लँड एक्विशन चालू आहे तर सर्विसेस जेवढ्या वाढतील तेवढ्या ह्या सभापण रेल्वेसाठी खूप फायदेशीर ठरतील लोकांची जी आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनही ह्या पूर्ण रूटवरती जास्तीत जास्त ट्रेन्स आणि बारा डब्यांच्या किंवा पंधरा डब्यांच्या कशा होतील त्याच्यावरती देखील लक्ष दिलं पाहिजे दिव्यावरून एक मागणी आहे की दिवा सी एस टी लोकल सुरू केली पाहिजे अगोदर दिव्याला फास्ट लोकल थांबत नव्हती ती फास्ट लोकल थांबायला लागली आणि आता दिवा सी एस टी लोकल याची मागणी आम्ही देखील मागणी त्याची लोकप्रतिनिधी म्हणून करतोय तर एकंदरीत ह्या सगळ्या रूटवरती सर्विसेस जेवढ्या जास्त वाढू शकतील तेवढ्या प्रशासनाने वाढवल्या पाहिजे हे जे कधी होईल जेव्हा तिसरी चौथी लाईन होईल पाचवी सहावी लाईन जी मुंबईपर्यंत कंप्लीट होईल आणि जेव्हा शटल सर्विसेसच्या माध्यमात म्हणजे प्रकारे या गाड्या देखील धावतील आणि त्या सर्विसेस वाढतील बारा डब्याच्या पंधरा टप्प्या आपल्याला करावे लागतील तर या सगळ्या गोष्टी प्रशासनाकडे वारंवार आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी करतोय तर लवकरात लवकर इथे अजून सर्विसेस वाढल्या ती हे अपघाताची संख्या जी आहे ती कम